तर रील्स बनवायची तुला?
हा.
रील्स येते तू? मी पोहोचलो खाडीवर, आमच्या मोठी गाडी. बघू शकता. जिंकलेल्या काय आम्ही फायनली. व्हॉट्सअप मंडळी, कसे आहेत तुम्ही? चांगले असाल, चांगले असाल पाहिजे. तर डुग्गूचा काय चाललंय बघा. त्याला वाटलं मी रील्स बनवत आहो, तर रील्स नाही पाहिजे. रील्स नाही बनवायची आपल्याला डुग्गू, रील्स नाही बनवायची.
अरे.
हा. तर रील्स बनवायची तुला?
हा.
रील्स येते तुला?
चल.
रील्स येते तुला?
ये.
कपड्याबद्दल जा दे. हे आयसे कपड्यानं कशी काय रील्स बनल?
अरे मम्मी नाही घातले.
मग आयसे कपडा हिरो बन, उडी मारते डायरेक्ट.
मम्मी आई.
कपडे घालायला गेले तो. मम्मी काय बोलले? हा.
मस्त कपडा घालू.
कला मग रील्स कशी काय बनवायची?
आजी.
एऱ्या पोरी बघणार नाही आपल्याला.
काय?
चांगले कपडे नाही घातल्यावर पोरी बघतील कसं? पोरी बघतील कसे आपल्याकडे? कपडे तुम्ही चांगलं नाही घातलं तर.
अरे.
आ.
ये कपडा आहे ना.
अरे. तर गाईज, थोड्या टायमाला जेवायला घेतो. जेवायला काय केले तुम्हाला दाखवतो. आपल्या घरी जेवायला काय केले डुगू? हा, जेवायला काय केले आपल्याकडे? बघूया काय. ए बाबा बाबा, यांनी तोडफोड केली माझी रिंग लाईट तोडली आणि रिंग लाईट तोडली तुम्ही. आता तू मार खाशील भाई. नुकसान केलं यांनी माझा. तुम्ही तोडली. आता तुमच्या, आता तू मार खाशील माझा. हे बघ तो काय केलं आपल्याकडे जेवायला सांग यांना. यांना सांग काय काय केलं आपल्याकडे जेवायला.
कोलबी केली आपली त्याला.
दाखव.
पाठवा डब्बा.
परशीला भाई, त्याच्या नाही काहीच.
कोलबी.
कुठे गेली कोलबी? काय गेली? हा, ही यायच्या नाही, ही यायच्या.
वा, अरे याच्यात काय?
तू किती कोलबी खाणार? तू किती कोलबी खाणार? मी तुला कोलबी देणार नाही भाई.
काय?
ना कोलबीचा रस्सा केलाय गाईज आमच्याकडे. तर या जेवायला. आता थोड्या टायमात जेवण घेतो डुग्गू सोबतच ना. डुगू, डुगू, चल मग. तुम्हाला गाईज, तुम्हाला कामवाली पाहिजे असेल तर आहे आमच्याकडे. कामवाले आहे ना तू ना? हा डुगू, एकदम क्लीन मध्ये लादी पुसून भेटेल त्याच्याकडून. बघा बघा, तोरशीला त्या मम्मी आल्या मार खाशील. काय दुखायला लागला?
कंबर.
कंबर दुखायला लागली? त्याला बाम लावतोय मग. ए बाम लावतो, चल बाम लावू ना. नाटका बघ गाईज, त्याची नाटका बघ.
आताला बसते.
काय?
आताला.
जा. काय आता डुगू जेवतोय. राईस ना कोलबी ना.
मामा येणार आहे आता.
तुला मामाकडे नेणार नाही होते गार्डनला. गार्डनला चाललो मी.
कंच गार्डन तो? कंचे गार्डनला जाते तू? कंचे गार्डनला जाते बाबाला?
कंचे गार्डनला जाते तू?
तिथले तिथले.
नाव काय त्याचं?
काय?
नाव काय ते गार्डनचं?
तलपटू.
काय?
तलपटूला तिथले.
कुठला?
तलपटू.
कल्पतरुण.
आ तिथले गार्डनला.
कल्पतरुणचं नाव बघ काय घेते काय त्यो. काय बोलला तू?
तलपटू.
काय काय काय?
तलपटूला दालनला.
हा का?
तो दालन.
कोण नेणार आहे?
बाबा नेणार आहे.
घे लवकर.
मग जेव मग पटापट. एवढा खाते तरी याच्या अंगाला मांस नाही काय त्याच्या. डुग्गूचं जेवण झालेलं आहे. लगेच जेवण झाला तुझा? जेवण पण झाला? हा काय बघ तुझ्या?
टायगर.
काय आहे?
टायगर आहे.
टायगर आहे. आणायचा टायगर आपण.
चावते तो.
टायगर आणायचा.
हा.
आणायचा.
छोटा.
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 छोटा कुठून?
आवडा मोठा नव्हतं.
चला.
चावते.
आवरा मोठा नको का? काय करते तो? तो चावत नाही, डायरेक्ट खाते.
तोंडा.
तुला पण खालतो. शेंबूर बाय, शेंबूर बाय. वाज वाजा. तर काय आता मी जेवतो. तर मित्रांनो या जेवायला. बोंबलाई चटणी, कोलबीचा रस्सा घेतलाय आणि एकच कोलबी, कारण की कोलबी मला जास्त आवडत नाही म्हणून एकच घेतलं. मग या जेवायला, भेटूया जेवून. जोक्केमध्ये जेवण झालेलं आहे माझा. डुगू कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर बोलतोय त्याच्या बाबाशी. कोणच्याही बोलतोय?
बाबाची.
काय बोलतोय?
अरे डोला इथले आहे तुमच्या. तुमच्या डोला इथले आहे. ये. अरे तेला ना.
गेला ना तू बघ, तुझा मोबाईल आहे.
अरे ला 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 करते.
तू बघ.
तुला नाही.
काय करत?
अरे इथले इथले जाते डोळ्याच्या इथले आयशा. धर, लाव ताटून. ताटून लाव.
नाही बोलायला नाही आता.
कार्टून लावायचं आहे आता. तुम्ही तर सांगला व्हिडिओ कॉल कर. ए आ
ते मारामारी झाले.
ए सोर रे मार. ए आ
ए, मारी ना.
चल हट.
जास्त धिंगाणा करते का? ये माता इकडे ये, ये इकडे ये, ये माय आहे, माय जावले तू, माय जावले, माय जावले.
आयलं जवळ.
हा ये, अजून ये.
आयलं. हा.
चल चल. मी जातो आता रुणासोबत फिरायला. तर डुग्गू पण गेला क्लासला. खूप दिवस झाले रुणासोबत कुठे फिरायला गेलो नाही, तर आता तिला घेऊन जातोय. चला बाबा. गाईज, तुम्ही विचार करत असाल रुणा कोण आहे. रुणा कुठली काही मुलगी नाही आहे, रुणा माझी सायकल आहे. तिचं नाव रुणा काय आहे, कारण हिचा रुणा नाव माझ्या मम्मीने ठेवलं आहे. तर हिलाच घेऊन चाललोय मी फिरायला. चला जाऊया. तर मित्रांनो, हिला सर्वात आधी नेऊया हॉस्पिटलमध्ये, कारण की तिचे दोन्ही पायाचे हाडं तुटल्यात असं वाटतंय मला. तर डॉक्टरचा निर्णय आला दोन्ही पायच बदलायला लागतील, तर दोन्ही पाय बदलून टाकले मैंने. तर आता दोन्ही पाय बदलून टाकले तर तरी पण थोडा थोडा तिचा फासल्यातून आवाज येतो होता असं वाटतंय. तर फासल्या पण नेक्स्ट टाइम बदलायला लागतील. तर गाईज, रुणाच्या पायांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता चांगल्यापैकी रुणा चालतंय, बघू शकताय. चला मग जाऊया. मी चाललोय खाडीवर, तुम्हाला दाखवतो तिथला व्ह्यू. चला मी पोहोचलोय खाडीवर, आमच्या मोठी गाडी. बघू शकता व्ह्यू. इथून माझा प्रवास चालू होतो. गाईज, फिशिंग चालू आहे वाटते तल्यात. तर गाईज, आता माझ्यासमोर आहे अतुल बोकरे, बघू शकताय. फुल थंडा प्यायला येतं त्यावेळी रोज रोज. फिशिंग चालू आहे, गल टाकता नाही. चला आपला प्रवास चालूच राहू दे, ते काय पण करू द्या. मित्रांनो, मला इथे सायकल चालवायला खूप मजा येते, कारण की इथे कुठला आवाज नाही ना काय नाही, फक्त पक्ष्यांचा आवाज ना एकटा, जास्ती कोण नसतं इथं. मी ना माझी रुणा ऑनली. एखादी मुलगी धोका देऊ शकते पण ही नाही देऊ शकत, म्हणून माझा हिच्यावर पूर्ण विश्वास आहे गाईज. चला लेक्चर खतम, थोडा ब्रेक घेतलाय. तो समोरचा तुम्हाला गाव दिसत असेल तो केवणी आहे आणि हा काल्हेर, मी राहतो तो गाव. तर पुढे जाऊ का नको हा विचार पडलाय मला, कारण की पुढे थोडा रस्ता, झाडं वगैरे खूप आहेत. चला बघूया जाऊन. चला मग, कारण रिस्क घ्यायला मला खूप आवडते प्रत्येक गोष्टीची. झालाय वाटते नीट गाड्या जाऊन.
रुना थोडी विश्रांती घेते, मी पण थोडा विश्रांती घेते. इथं कोणीच नाही, मी ना फक्त माझी रुना आहे. बघू शकता व्ह्यू इथला, पॉवरफुल मध्ये आहे. मला अशा जागेवर यायला खूप आवडते, म्हणजे तिथं कोणीच नसला पाहिजे, आपला मन पूर्ण मोकळा होऊन जाते. पक्ष्यांचाच आवाज, दुसरा कसलाच नाही. तर याच्यानंतर मी जातो डायरेक्ट ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळायला. बघू आज क्रिकेट खेळायला भेटते का. आमच्या क्रिकेटमध्ये भाई क्रिकेट कमी ना कज्जे जास्त आहे ना आमच्या. आता बघायला भेटेल तुम्हाला ग्राउंडमध्ये काही मांडव वगैरे नसेल तर. चला मग जाऊया डायरेक्ट तिथे. गाईज वाटतं आज खेळायला भेटणार आहे आम्हाला. स्कॉट जमलाय आमचं सर्वजण. कल्पेश, त्या सांग ना खुर्च्या बाजूला करायला.
ते सांगितले.
सांगितलं, एवढं शुद्ध नको बोलू. हे आपला ब्लॉग 100 ना 200 जण बघते, आवरा शुद्ध नको बोलू भाई. कौशल भाई स्टॉक स्टॉक मारते काय ग्रीन कपडेवाला. तर स्टंप बघू शकताय तुम्ही, पूर्ण आम्ही गरीब मंडळ आहे आमचा. तर तुम्ही स्पॉन्सर केला तर चांगला आहे स्टंप आम्हाला. डोडो हा पण पोलाडच आहे, बॉल लागला तर जाते, नाही तर नाही. मित्रांनो, मी क्रिकेटर वाटत असेल तुम्हाला, पण मला काय खेळता येत नाही, फक्त फिल्डिंग करता येते ना. बॉलिंग मध्ये यांना हैराण करतो मी माणसांना.
सेम मलिंगा.
पागल होतात, पागल आहे मी.
सेम मलिंगा.
ये ना कधी पण, कधी पण ये ना.
छोटा मलिंगा.
ये आज, ये आज ये. करतो डायरेक्ट त्या बिल्डिंग वर. गाईज, आमचा टॉर्च बघू शकताय, म्हणजे तुम्ही समजू शकताय किती गरीब आहे आम्ही. गरीब नाही काही, जुनी आठवण आहे आपली. कोणी टॉर्च जिंकला? टॉर्च कोणी जिंकला? तर गाईज, हेमंत भोईरने टॉस जिंकलेला आहे. त्याच्या टीमीत मी आहे, म्हणजे त्यावेळी आराम खेळतात. वन साइड मॅच हरवतील आम्हाला, आम्ही नाही हरवणार त्यांना. हेमंत चौधरीने घेतलाय बॅटिंग. गाईज, मी बॉलर आहे, बॅटिंग लास्टला भेटली तर भेटते मला, नाही तर नाही. डोडोला उतरते, मजा येणार आहे साहिल, आज जाम मजा येणार आहे, कारण की आज गाड्या पण नाहीत, नाही तर पूर्ण गाड्याने भरलेला असते हा त्याला. फक्त खुर्च्या आहेत, त्या निघतील, त्यांचा काही आम्हाला प्रॉब्लेम नाही. बघूया डोडो काय करतोय आपल्या संघासाठी. 2 वर मारलेला सुंदर असा शॉट, सुंदर असा सिक्स, सुंदर असा सिक्स मारलेला आहे कौशलने. ओ खुश होते हुए बेंटेन. 35चा टार्गेट आहे, बघूया ना 35 रन होतात का नाही होणार, कारण की बॉलर मी आहो, तिसरा बॉलर. होतील का 35? एर लागले का मी करून देईन का भाई? चल ए, मी कुत्र्यासारखा झोरले मला, तुम्ही बघलाच असेल व्हिडिओ मध्ये. जाम बेकार काम करले. 6 एक पण नाही मारला पण हवी. चल जाऊन दे, चल जाऊन दे. आम्ही मॅच जिंकलेली आहे फायनली. एक मॅच त्यावेळी जिंकले, एक मॅच आम्ही जिंकलेले आहे आम्ही finally. Winner of Kalpesh Mukadam. Finally match जिंकलेले आहे गाईज. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.